मंत्री udaysamant हे शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. सामंत आणि पवार भेटीचं कारण मात्र अद्यापपर्यंत अस्पष्ट आहे. अगदी काही वेळापूर्वी udaysamant हे शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. सिल्वर ओक हे शरद पवारांचं निवासस्थान, त्या निवासस्थानी ही भेट होत असल्याची माहिती आहे. मंत्री udaysamant हे शरद पवारांची नेमकी कशासाठी भेट घेत आहेत, या भेटीमागचं नेमकं कारण काय हे अद्यापपर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये.
मग मला माहित नाही udaysamant आणि पवार साहेब काय भेटतायत, कशासाठी भेटतायत, पण मी एवढं नक्की म्हणेन की महाराष्ट्राच्या हा संस्कृतीचा भाग आहे, राजकीय संस्कृतीचा भाग आहे. एकमेकाला भेटलं पाहिजे ना, अडचण कुठे आहे? भेटी लपून होत आहेत का की उघड होत आहेत हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळे गुपचूप नसतील आणि राजरोसपणे असतील तर अडचण काय? आणि सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनाच भेटलं पाहिजे आणि वरिष्ठ नेत्यांना एकमेकाला भेटण्याच्या बाबतीत जर संदेश आला तर तो पाळला पाहिजे. यात काही मला अडचणीचं वाटत नाही.
दळवी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. पंकज, किती वेळापासून साधारण ही बैठक सुरू आहे आणि अर्थात आता एक मंत्री आणि त्यांच्या भेटीला शरद शरद पवारांच्या भेटीला ते मंत्री जात आहेत, udaysamant ते मंत्री आहेत, राजकीय चर्चांना सुद्धा उधाण आलं असेल.
एक महत्वाचा मुद्दा जी आपण आता ashishshelarांची प्रतिक्रिया ऐकली त्याच्यातलं शेवटचं वाक्य अत्यंत महत्वाचं होतं. जर कधी नीट ऐकलं असेल त्यात ते म्हणतात की वरिष्ठ नेत्यांना भेटण्याबाबत संदेश आला असेल तर भेटणं काही चुकीचं नाहीये.
हम्म
याचाच अर्थ udaysamant यांच्या भेटीचा संदेश हा वरनं आला होता आणि म्हणून ही भेट झाली असा येतो का विक्रांत? हा एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो इथे उपस्थित होतो.
हो
सगळ्यात महत्वाचं म्हणजे उपराष्ट्रपती पदाची सगळ्यात एक निवडणूक आहे.
हो
एनडीएच्या उमेदवाराला सगळ्या पक्षांचा पाठिंबा मिळणं आणि त्यासाठी बैठक अत्यंत मिळवणं गरजेचं आहे आणि म्हणून ही भेट आहे का हा प्रश्न होतो. कारण कालच शरद पवारांची पत्रकार परिषद होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांनी म्हटलं की हो, मला मोदींचा फोन आला होता आणि त्यांनी राज्यपालांच्या उमेद उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची विनंती सुद्धा केली होती. त्याच्यानंतर आज udaysamant यांची भेट आणि त्यात ashishshelarांचं असं वक्तव्य की जर का वरून संदेश आला, वरिष्ठ नेत्यांच्या भेटीचा वरून संदेश आला असेल तर भेटण्यात काही गैर नाही. त्यामुळे प्रथमदर्शनी राष्ट्र उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही जरी अजेंड्यावरती असली तरी अनेक अजेंडे जे आहेत ते असू शकतात. त्याच्यामध्ये सध्याच्या राज्यातली राजकीय परिस्थिती, कालच शरद पवारांनी मतदारांच्या नोंदणीविषयी, दुबार तिबार नोंदणीविषयी तसेच अनेक लोकांची नावं वगळण्याबाबत पत्रकार परिषद स्वतः शरद पवारांनी घेतली होती आणि त्याच्यानंतर आजची ही भेट आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि त्याच्यानंतर अनुषंगाने येणारे बरेच मुद्दे हे चर्चा केली जाऊ शकते. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झाली udaysamant हे तिथे गेलेले आहेत. आज गेले दोन दिवस udaysamant मुंबईत नव्हते आणि आज आले सकाळी आणि त्याच्यानंतर त्यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे.
बरं, धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.